उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यभर अतिक्रमण विरोधामध्ये मोहीम राबवली जाते. तर राहुरी शहरामधील छत्रपती शिवाजी चौक परिसरामधील अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात आली आहे. मात्र फक्त गोर गरिबांवरतीच कारवाई केली जाते आणि धनदांडग्यांचं अतिक्रमण काढण्यास प्रशासन टाळाटाळ करत आहे. त्यामुळे सरसकट अतिक्रमण काढावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अनुसंगम शिंदे आणि निलेश शिरसाट यांच्यासह नागरिकांनी केली आहे. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यभर अतिक्रमण विरोधामध्ये मोहीम राबवली जाते. गेल्या काही दिवसांपासून राहुरी शहरामध्ये नगर परिषद प्रशासनाकडनं अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात आली आहे. सदरची कारवाई फक्त गोरगरिबांवरतीच केली जाते. धनदांडग्यांचे अतिक्रमण काढण्यास प्रशासनाकडनं टाळाटाळ करण्यात येते, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते अनुसंगम शिंदे आणि निलेश शिरसाट यांनी केलाय. गेल्या काही आठवड्यांपासून उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिक्रमण विरोधामध्ये मोहीम राबवली जाते. अहिल्यानगर जिल्ह्यामधील संगमनेर, शेवगाव, राहता, नेवासा, श्रीरामपूर आदी तालुक्यांमधील अतिक्रमण काढण्यात आलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्गावरील अतिक्रमण काढून शंभर फूट रस्ता मोकळा करण्यात आला. राहुरी शहरामधील छोट्या मोठ्या टपरीधारकांनी स्वयंस्फूर्तीनं अतिक्रमण काढून घेतले आहेत. तर राहुरी नगर परिषद प्रशासनाकडनं गेल्या आठवड्यामध्ये अतिक्रमण काढण्याची नौटंकी मात्र करण्यात आली. नवी पेठ येथील दहा ते बारा गाळे पाडून त्या व्यापाऱ्यांचं पुनर्वसन करण्यात आलं. शहरामधील शनी चौकपासनं शिवाजी चौकपर्यंत नऊ मीटर म्हणजे तीस फुटांचा रस्ता आहे. तर शिवाजी चौक ते कुलकर्णी हॉस्पिटलपर्यंत बारा मीटर म्हणजे चाळीस फुटांचा रस्ता आहे. शुक्लेश्वर चौक ते पृथ्वी कॉर्नरपर्यंत बारा मीटर म्हणजे चाळीस फुटांचा रस्ता आहे. तर नवी पेठ येथील ग्रामीण रुग्णालय ते भागीरथीबाई शाळा रोड ते रोटरी ब्लड बँकेपर्यंत वीस मीटर म्हणजे पासष्ट फूट रस्ता आहे.
तसेच शनी चौक ते नवी पेठ ते जिजाऊ चौकापर्यंत पंधरा मीटर म्हणजे पन्नास फूट रस्ता आहे, अशी माहिती नगरपरिषद प्रशासनाकडनं देण्यात आली होती. मात्र सदर रस्त्यांवरील पक्के अतिक्रमण अद्याप देखील काढलेले नाहीयेत. फक्त आडवी पेठ येथील गोरगरिबांची दोन तीन घरं पाडून जमीनदोस्त करण्यात आली आहेत. मात्र शनी चौक ते शिवाजी चौक ते कुलकर्णी हॉस्पिटल या दरम्यान असलेले धनदांगड्यांचे अतिक्रमण अद्याप काढलेलं नाहीये. तर पंचवीस फेब्रुवारी रोजी शनी चौक ते शिवाजी चौक ते कुलकर्णी हॉस्पिटल या दरम्यान रस्त्यावरती ठेवलेले फलक जप्त करण्यात आलेत. तेथील अतिक्रमणधारकांना अद्याप कोणत्याही प्रकारची नोटिसा देण्यात आल्या नाहीयेत. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. शहरामधील अतिक्रमण असलेले दर्गा, मंदिरं, पक्की बांधकामं असलेले अतिक्रमण काढण्यात यावं. फक्त गोरगरिबांवरती अन्याय न करता सरसकट अतिक्रमण काढण्यात यावं, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अनुसंगम शिंदे आणि निलेश शिरसाट यांच्यासह अनेक नागरिकांकडून केली जाते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिक्रमण हटाव ही मोहीम न्यायालयाच्या आदेशानुसार सुरू आहे आणि राहुरी शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राहुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी हाती घेतली. परंतु एक चार पाच दिवसापासून जर पाहिलं तर जे लोक दररोज कमावतात आणि खातात अशा लोकांचं अतिक्रमण हटवण्याचं काम मुख्याधिकारी करत आहेत. संपूर्ण शहराचा जर विचार केला तर नगर मनमाड रस्ता मोकळा झालाय, नवी पेठ मोकळी केली, भगीरथीबाई ते ब्लड बँक हाही रस्ता मोकळा केलाय. परंतु जी महत्वाची पेठ आहे शिवाजी चौक ते शनी मंदिर, शिवाजी चौक ते नगर मनमाड रस्ता, हा रस्ता मात्र आजही वीस ते बावीस फुटाचा आहे. आणि मग त्या रस्त्याचं अतिक्रमण हटवण्यामध्ये ज्ञानेश्वर ठोंबरे का कुचराई करतात हे पण समजत नाही. बहुतेक ते योग्य ती वेळ येण्याची वाट पाहत असावेत आणि त्यानंतर ते अतिक्रमण काढतीलच अशी आशा आहे. या काही मुख्य रस्त्यांवर दोन्ही धर्मांची मंदिरं आहेत, मुस्लिमांची आहेत, हिंदूंची आहेत आणि एक मंदिर तर अक्षरशः रस्त्यावर आहे, परंतु त्या मंदिराकडं पाहण्याचं धाडस ज्ञानेश्वर ठोंबरे करत नाही. याचा अर्थ की कुठंतरी पाणी मुरतंय अशी शंका नागरिकांच्या मनामध्ये निर्माण होते. योग्य पद्धतीने राहुरी शहरातील अतिक्रमण ज्ञानेश्वर ठोंबरे हटवतील अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
राहुरी शहरात होत असलेल्या अतिक्रमणामुळे फक्त गोरगरिबांचंच नुकसान केलं जात आहे. मोठे मोठे व्यापारी, गावातले मोठे मोठे बिल्डिंग ह्या अशाच राहत आहेत. तरी प्रशासनाला विनंती आहे की अतिक्रमण करायचं असेल तर सरसकटच करावे, कृपा करून भेदभाव करू नये.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.